सुरगाणा तालुक्यातील वनपरिक्षेत्र उंबरठाण अंतर्गत रगतविहीर या जंगलात पहाटे 4 वाजेच्या दरम्यान वन विभागाचे पथक गस्तीवर असताना खैर प्रजातीचे 24 नग GJ 15 C 9484 या टाटा सफारी गाडीमध्ये अवैधपणे वाहतूक करताना आढळून आले. वन विभागाने पाठलाग करून गाडी अडवली असता खैर लाकूड आढळून आले. वन विभागाने खैर लाकडासह वाहन जप्त करून ताब्यात घेतले असून वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश माळी यांनी पंचनामा केला असता वाहनांसह 3,11,169 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला. वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश माळी, सहाय्यक वनरक्षक उमेश वाघ, उपवन संरक्षक उमेश वावरे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल ET भले, BR Chavan, वनरक्षक AD Chhagne, YV Bahiram, VD Pawar, MM Deshmukh, वनमजूर कांबडी, राजाराम चौधरी, जाहुल चौधरी भगरे, शांताराम गावित, अरुण पवार, अभि चौधरी यांनी कारवाई केली. चालक व तस्कर अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले आहेत. वन विभागाचे कर्मचारी अधिक तपास करीत आहेत.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.